कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांना विनंती करतो की मंत्री महोदय साहेब, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
ठिकाणी आजचा हा कार्यक्रम संपन्न होतोय. त्या खंडेरायाच्या चरणी नतमस्तक होतो. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी मातेला वंदन करतो. राजमाता आणि राष्ट्रमाता म्हणून ज्यांना गौरवलं गेलं त्या जिजाऊ मासाहेब यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. महाराष्ट्राचे आराध्यदैवत राजे शिवछत्रपती महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने त्रिवार मानाचा मुजरा करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. अहिल्यादेवी होळकर यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. मराठी मनाचे मानबिंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करतो आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपले नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब. आज ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते माझे सहकारी मित्र आणि तुमच्या सगळ्यांचे आमदार सन्माननीय राजू शेठ, त्याचप्रमाणे आमचे जुने सहकारी साईनाथजी अभंगरावजी, ते जिल्हा प्रमुख, डॅशिंग जिल्हा प्रमुख, पुढचं भवितव्य त्याला घडवायचं आपल्याला, चरण चौरे, आमचे रमेश बारसकर, आमचे हिवरकर, आमच्या महिला आघाडीच्या मुमेनताई, त्याचप्रमाणे आमचे आलेले सर्व मान्यवर. आता याच्यामध्ये बरीचशी मोठी लिस्ट आहे. संजय मलय, त्याप्रमाणे चांगदेव गावडे, वीरचंद देशमुख, लक्ष्मण लोणे, गणपत आमदे, अरविंद काळे, पांडुरंग सातपुते, सुभाषदाजी ननावरे आणि आमच्या अण्णा आणि उपस्थित जे काय आता राहिलेले साहिलेले सगळे मान्यवर, तरुण कार्यकर्ते, महिला आमच्या जेवण करायला गेल्यात, परंतु ज्या राहिलेल्या माझ्या लाडक्या भगिनी ज्या इथे राहिलेल्या आहेत त्यांना पगार वाढवून देऊ नंतर. उपस्थित गावातील ग्रामस्थ सर्व, खरं म्हणजे 3 वाजताची वेळ होती आणि येण्यासाठी आम्हाला उशीर, कारण आमचा सोलापूरला कार्यक्रम होता ज्योतिताई वाघमारे यांच्या तिथे, आणि तिकडून परत आम्हाला मंगळवेढा, मंगळवेढ्यावरनं पंढरपूरकडनं आलो, पण पांडुरंगाला लांबूनच कळसाचं दर्शन घेतलं, मंदिरामध्ये गेलो नाही आम्ही. आमचा शंकर कदम होता ना, गेला का तो बिचारा बोलत असेल, 2 मिनिटं जाऊ द्या. मी बोललो पांडुरंगाला आम्ही साकडं घालू, यावेळेला आम्हाला माफ कर, पण आमची जी काही जनता पाटकुलची जी काय थांबलेली आहे गेल्या 3 तास, तर त्यांच्या भेटीला मला जाऊ दे. आणि म्हणून आम्ही आमच्या शंकररावला सांगितलं, आणि ते असो, आज आपण कार्यालयाचं उद्घाटन केलं आहे. आपल्या शाखेचं उद्घाटन केलेलं आहे आणि आज आपण कार्यक्रमाला आलेलो आहोत. म्हणजे फार वेळ घेणार नाही, परंतु ज्या आपल्या काय ज्या अपेक्षा आहेत विकास कामाच्या संदर्भात, त्यावेळेला राजू आणि चरणनी ज्या वेळेला आपल्या तालुक्यासाठी त्यामध्ये आपली जी काही गावं आहेत यासाठी आम्हाला जेवढं त्यावेळेला सहकार्य करता आलं आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही दिलं. त्यानंतर त्यांना DPDC वरती घेतलं, DPDCच्या माध्यमातून काही निधी देता आला. आता राजूला त्याचा आमदार फंडच फक्त मिळतोय, आता इतर फंडासाठी आम्हाला सहकार्य करावं लागेल. राजू हरकत नाही आहे, जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही तुम्हाला करू. शेवटी आम्हाला आमचा मतदारसंघ सांभाळून तुमच्या मतदारसंघाला सहकार्य करायचं आहे आणि ते करत असताना माझ्या खात्यातून जे रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून जेवढं जास्तीत जास्त देता येईल, पाणंद रस्ते असतील, 95 पाच असेल, 85% असेल, जे काय असेल त्यातून भले आम्हाला जेवढं जेवढं देता येईल तेवढं तुम्हाला देण्याचा आम्ही प्रयत्न करूया. हरकत नाही. आता शेवटी आता तुमचा तुम्ही मला वाटतं फार विचार करावा असं काय वाटत नाही आहे, कारण तुम्ही जी काय प्रमुख बाजी होती ती मारली आमदारकीची आणि त्यांना दाखवून दिलं तुमची मक्तेदारी आम्ही मोडीत काढलेली आहे. एक सामान्य कार्यकर्त्यांनी ती मक्तेदारी तुमची मोडीत काढलेली आहे. याचा अर्थ तुमच्या आता उतरती कळा लागलेली आहे. आता आम्ही सगळे हातात हात घालून माझी एकच विनंती आहे, विकास कामांच्या संदर्भात आमची बांधिलकी राहील, तुमची बांधिलकी आम्हाला येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नंतर येणाऱ्या ग्रामपंचायती यासाठी तुमचे आशीर्वाद पाहिजेत. मंडळी, आमदार आपला आहे वरती, आम्ही मंत्री आहोत, परंतु ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद ह्या जर तुमच्याकडे असल्या तर तुम्हाला काही काळजी करायचं कारण येणार नाही आहे. माझ्या खात्यातून जे काय वेगवेगळे हेड आहेत, तसे 264-66 हेड आहेत, त्यामधून स्वतःला तुम्हाला वैयक्तिक लाभाची विहीर देता येते, शेत तलाव देता येतो, मत्स्य तलाव देता येतो, त्यानंतर फळझाडं लागवड करता येतात, फुलझाडं देता येतात, भाजीपाला देता येतो, अनेक योजना आहेत. गायींच्या गोट्याला पैसे देता येतात, बकरी शेडला देता येतात, कुक्कुटपालनला देता येतात, बांबू लागवड करता येते, अशा अनेक योजना आहेत. मजुरी आम्ही देतो, ती मजुरी जर तुम्ही जॉब कार्ड व्यवस्थित भरलेत आमच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत तर वर्षाला तुम्हाला 100 दिवसाचा रोज हा केंद्राच्या माध्यमातून दिला जातो आणि 2-3 महिन्याचा रोज आपल्या शासनाच्या माध्यमातून जर आपण विचार केला तर 5-50 हजार रुपये तुम्हाला वर्षाला एका माणसाला हा रोज आम्ही दिला जातो. जर तुम्ही स्वतःच्या शेतामध्ये जर व्यवस्थित राबलात जर तुम्ही तिथं जर त्याच्यामध्ये मशागत केली व्यवस्थित, त्याचे पैसे तुम्हाला मिळतील, शेती तुम्हाला मिळेल. फळझाडं लावल्यानंतर भविष्यामध्ये येणारी फळं तुमचीच असणार आहेत. बांबू लागवड केली ते येणारे पुढचं भविष्यकाळामध्ये बांबू तुमचे राहणार आहेत. त्याची जोपासना करायला आम्ही पैसे देणार. एक हेक्टरला तुम्हाला 7 लाख रुपये आम्ही देतो बांबू लागवडीला. पानंद रस्ते तुम्हाला आम्ही सांगितलं आता, जे काय तुम्हाला 60-40च्या रेशोमध्ये जे पानंद रस्ते आहेत खडी मुरुंबाचे, ते तुम्हाला आम्ही देतो. आता आम्ही याला सुरुवात केलेली आहे. मी मगाशी येताना गाडीमध्ये सांगितलं की राजूने त्यांच्या त्यांच्या आणि चरणनी काय तुमच्या भागातले जे काय कामं दिली असतील, रमेश मला वाटतं मगाशी आपली चर्चा झाली, तर तुम्हाला ज्या ज्या शक्य असतील तेवढं देण्याचा आम्ही प्रयत्न करू. आम्हाला संपूर्ण महाराष्ट्राकडे बघायचं आहे आणि ते बघत असताना तुम्हाला कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम आम्ही करूया, त्याबद्दल काळजी करायचं कारण नाही आहे. मला इथून आता नांदेडला जायचं आहे, एकतर वेळ झालेला आहे, 3चा टायमिंग दिला, बोललो 4, 4:30ला आम्ही इथून निघून जाऊ, पण आताच मला वाटतं 7:45 इथं मला वाटतं वाजायला आले, 8 वाजायला आले, तर ठीक आहे. भाई तुम्हाला विनंती आहे की आज जे आमचं भव्य दिव्य सत्कार सोहळा केला, त्याच्यानंतर आम्ही शिवाजी महाराजांचा पुतळा बसवायला आलो होतो, तेव्हा अशी प्रचंड गर्दी होती, दुपारी गर्दी होती. अमररावांनी मला सांगितलं, अमरराव आमच्याबरोबर होते, ते माझ्याबरोबर येत होते, मी बोललो आमच्याबरोबर येऊ नका, तुम्ही इकडे जा आणि इथं लोकांना तुम्ही थांबवा, तोपर्यंत आम्ही तिकडून येतो. मला पूर्ण 84चा फेरा असा घालून परत इथे यावं लागलं आणि आता परत जातं तर म्हणजे असो, मी एक रायगडचा मावळा म्हणून काम करतोय. शिवाजी महाराजांच्या पुण्यन पावन भूमीतला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 14 तळीच्या भूमीतला, स्वामी समर्थ रामदासांची शिवतरगड आहे, तानाजी मालुसरेंची समाधी, शिवाजी महाराजांची समाधी, जिजाऊ साहेबांची समाधी आणि राजांचं राजधानीचं ठिकाण, बाबासाहेबांचं 14 तळ्याचं ठिकाण, ही सगळी ठिकाणं हे माझ्या मतदारसंघात येतात. म्हणून मी नेहमी सांगत असतो, आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आणि बाळासाहेबांच्या मुशीत तयार झालेले आम्ही शिवसैनिक आहोत. दिघे साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांचे खंदे सहकारी म्हणून आम्ही काम करतोय आणि आम्हाला भरतशेठ म्हणून संबोधलं जातं, पण आम्ही मनाचे श्रीमंत आहोत, आम्ही पैशाने श्रीमंत नाही आहे. कारण आमचे काय आमच्या चरण सारखे जे काय कसले बाग आहे तुमची, बाग कसले आहे? द्राक्षाचा मालक आहे तो, आम्हाला तसं काय नाही, आमच्याकडे भात पिकतं ते पण भात कमी शेती आहे आमच्याकडं, कारण आम्हाला पूर्ण डोंगर रांगा आल्या, थोडी मधली शेती का परत समुद्र आला. आज आम्ही बघतो आम्हाला कुठं डोंगरच दिसत नाही तुमच्याकडे बघत होतं. तर म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे, पण आम्ही सुखी आहोत. आमच्यातला एकही शेतकरी कधी आत्महत्या केलेलं तुम्ही ऐकलं नसाल.
आमच्याकडे कधी कर्ज बुडवत नाही आहे, आम्ही कधीच नाही आहे आणि आम्ही सुखी समाधानी आहोत. अभंगराव सगळ्यांना माहिती आहे, प्रत्येक घरातला आमचा एक चाकरमान्य मुंबईला असतो, त्यामध्ये आम्ही समाधानी आहोत. म्हणून मी लोकांना सांगितलं की जर कोणाला श्रीमंत शेठ व्हायचं असेल तर गरिबाचे व्हा, श्रीमंतांचे कधी शेठ होऊ नका असं म्हटलं गेलंय. माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं, नाहीतर घर मोठं आहे आणि मन खोटं आहे त्याला काही अर्थ नाही आहे. म्हणजे आता राजू शेठ सहजासहजी आमदार झालेला नाही आहे. त्यांनी केलेली मेहनत, त्यांनी केलेला त्याग, अभंगरावने मग सांगितलं ती वस्तुस्थिती आहे. 12 वर्ष एका गाडीमध्ये फिरत होते, त्यांनी लय मेहनत घेतली, पण मुंबईला आला, त्याच्या जीवनामध्ये कायापालट झाला आणि मुंबईला जाऊन तिथं राहिल्यामुळे तो आज आमदार पण झाला, नाहीतर आमदार झाला नसता. तर म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की तुम्ही गरिबाचे आशीर्वाद घ्या. गरिबांचे आशीर्वाद हे मनापासून आणि हृदयापासून असतात, ते कधीही वाया जात नसतात. श्रीमंत कधी आशीर्वाद देत नसतो. तुम्ही श्रीमंताच्या घरी जा, तो लगेच तुम्हाला गाडी, घोडा, बंगला, बेडरूम, बाथरूम, किचन सगळं आपलं ऐश्वर दाखवत बसतो. निघायच्या टायमाला सांगतो, अरे थांबा चहा ठेवायची राहिली. तर बायकोला दिसतो ना, अर्धा तास पाहुण्याला घर दाखवत दिसते. तुम्ही गरिबाच्या घरी जा, आमची माय माऊली लगेच तुम्हाला बसायला देणार, तांब्याभर पाणी देणार, लगेच चहा ठेवणार. आमच्याकडं ग्रामीण भागात रात्री उशिरा गेलो आपण, मला एवढ्या रात्री आलात ना, जेव्हा झोपा आणि सकाळी जा. सकाळी लवकर गेलो तर आमच्या ग्रामीण भागामध्ये तुमच्याकडं पण न्याहारी असते, काही ठिकाणी नाश्ता बोलतात, आमच्याकडे न्याहारी म्हणतो आम्ही. तर आम्ही बोलतो आता एवढ्या लवकर आलात, न्याहारी करा आणि मग जा. म्हणजे आज आम्ही 4 वेळेला आमदार झालो, 4 वेळेला आमदार होऊन आता मंत्री पण झालेलो आहोत. एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा मी. तुम्ही तरी हे सगळे मध्यवर्ती आहेत, आम्ही डोंगर भागामध्ये राहतो. आमचा गाव पिंपळवाडी म्हणून डोंगरामध्ये आहे, कांबरीगडाच्या पायथ्याशी. पूर्वी गाड्या नव्हत्या, रस्ते नव्हते. जर एखादी महिला आजारी झाली, पुरुष आजारी झाला तर आम्हाला त्यांना डोलीमध्ये आणायला लागायचं. ह्याच्या डोलीमध्ये आणून 15-15 किलोमीटर, आमचं गाव एवढं लांब आहे, 15 किलोमीटर चालत आम्हाला पावसात यायला लागायचं. आता एकही रस्ता कुठं शिल्लक राहिलेला नाही आहे. कुठलीही वाडी वस्ती काही असो, डोंगरामध्ये आमच्याकडे फार मोठी वस्ती नसते, 25 घरं, 20 घरं, 7 वाड्या, पण एका वाडीमध्ये घरं किती, 30, 40, 25, 20 ह्याच्यावरती नसतात. गाव 150-200 घरांचं गाव. अशा आम्ही सांभाळले. एक त्या टोकाला वाडी, एक ह्या टोकाला वाडी. परंतु या सगळ्याला आम्ही एकत्र येऊन चार वेळेला मला आमदार केलेला आहे. म्हणजे मी तसंच ना आलेलो. पहिला ग्रामपंचायतीचा सरपंच केला मला बिनविरोध, पंचायत समिती अपक्ष लढलो तिथं निवडून दिला, 2 वेळेला जिल्हा परिषदचा सदस्य झालो, 2 वेळेला मी सभापती झालो, 2 वेळेला आरक्षण पडलं, माझी सौभाग्यवती सदस्य झाली आणि सलग 4 वेळेला मला आमदार म्हणून दिलं आणि आता मंत्री म्हणून दिलेलं आहे.
आणि जे सबसिडीमध्ये दिलेलं आहे ते सामान्य गरिबांच्या कनेक्टेड दिलेलं आहे. तुम्हाला काही अडचण असेल आमच्या खात्यातनं आम्ही आहोत. आणि मी आता सांगतो तुम्हाला लोकांना सगळ्या राजू, हा बचत गटाला वेगळा आहे तो निधी, परंतु आपल्या ह्याच्यामधनं तुम्हाला सगळ्या बाबतीमध्ये जेवढं काय करता येईल ते करूया. आणि तुम्हाला एकच सांगतो की आज आपण पवित्र खंडेरायाच्या मंदिरात बसतो. मगाशी कोणतरी पुढारी आमचे, हा तुम्ही ते बोले इथं कोण खोटं बोलून जातो तो मोठा बोस नाही आहे. हा मग असे काय खोटे बोलून गेले ते आता घरी बसवले. राजू आपल्याला खोटं नाही बोलायचं. राजूने तर अगोदरच तुमची काही कामं सुरू पण केली वैयक्तिकरित्या. जेव्हा पाण्याची टंचाई भासली तेव्हा 17 टँकर भाऊ नव्हता की 17 टँकरने पाणी पुरवठा होता तालुक्याला. त्यानंतर वैयक्तिक काही कामं पण केली स्वतःच्या स्वखर्चातून. आणि आता पुढचा तर आमदार आहे, त्याला जेवढं शक्य होईल तेवढं करू. आम्ही पण त्याला मदत करू. जरी तो इतर वेगळ्या पक्षाच्या ह्याच्यातला असला तरी आमचा मित्र, आमचा हो लेबल लागलाय ना, ते आता लेबल काढतो आम्ही नंतर. कारण म्हणजे सांगायचं तात्पर्य आहे की तुम्ही सगळे एकवटले नसते तर राजू काय आमदार झाला नसता. त्याची मेहनत, त्याची प्रामाणिक, त्याची जिद्द आणि तुमचा प्रामाणिकपणा. कारण मला चरणनी विचारलं, शेठ आम्ही काय करायचं? आम्ही बोललो बिंदास. कारण ज्या लोकांनी तुम्हाला म्हणजे काय ते ऑफिस कसलं घेत होते तुम्ही? अपर तहसीलदार. म्हणजे या खंडोबाच्या समोर सांगतो आम्ही, एवढी ह्या लोकांनी मेहनत घेतली असेल, हे कार्यालय इथं राहावं म्हणून यांनी पळवलं होतं, सगळं झालं, आदेश निघाले, आदेश आपले मुख्यमंत्री होते म्हणून आम्ही थांबवले, परत त्यांच्या वादावाद झाल्या. पण आज सांगतो त्याचा फायदा राजू तुम्ही चरण तुम्हाला सगळ्यांना तो झालेला आहे. आणि
तुम्ही तीन गावात आणले म्हणा, पण कोर्टानंच रद्द केलं ते.
हो, आणि म्हणून जे तुमची इच्छा आहे की चरणला या भागातून निवडून द्यावं, तुम्ही सगळेजण बसा, तुम्ही ठरवा, आमचं काही म्हणणं नाही.
रद्द झाले परत.
परंतु ज्या काय 6च्या 6 सीट जिल्हा परिषद, 12 पंचायत समित्या, त्या तुम्ही सगळ्यांनी बसून वामनराव एकत्र ठरवा. जे काय तुम्हाला सहकार्य लागेल पक्षाच्या माध्यमातून ते करू. बाकी तुमची ताकद तुम्हाला ती लावावी लागणार आहे. मी पुन्हा एकदा या गावाच्या सर्व मान्यवरांना की एवढा वेळ तुम्ही थांबून राहिलात त्याचा मोबदला काहीतरी देणं गरजेचं आहे. आणि दादाने सांगितलं की इथून जाताना हरकत नाही. आता मी मागे सांगितलं की ह्या ज्या माझ्या खात्यातून ज्या योजना आहेत त्याचा लाभ तुम्हाला मी जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करूया. आणि मी तुम्हाला या खंडेरायाचरणी प्रार्थना करतो, सगळ्यांना निरोगी आरोग्य आयुष्य द्यावं आणि ही ताकद द्यावी आमच्या कार्यकर्त्यांना या गावाची, या भागाची, या विभागाची, या तालुक्याची सेवा करण्यासाठी. आणि त्यासाठी मी साकडं घालतो, तुम्हाला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.